नाशिकमध्ये पुन्हा एकदा बिबट्याचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. महात्मा नगर परिसरात बिबट्यानं नागरिकांवर हल्ला केलेला आहे. हल्ल्यामध्ये 2 नागरिक जखमी झालेत. भरवस्तीत एका घरामध्ये हा बिबट्या लपून बसलाय. वनविभागाकडून या बिबट्याला पकडण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये वनविभागाचा अधिकारी देखील जखमी झालेला आहे. दरम्यान सध्या या संपूर्ण परिसरामध्ये या बिबट्याला त्याचा शोध घेऊन त्याला जेरबंद करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये बिबट्याचे जे हल्ले आहेत ते वाढलेले आहेत. काही जणांचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू देखील झालेला होता.
ही संपूर्ण गर्दी दूर करण्याचं
खास करून उत्तर पुणे परिसरामध्ये देखील
ठिकाणी बिबट्या जिथे जिथे वाट मिळेल त्या त्या ठिकाणी पळून जात आहे, त्यामुळे आडोसा शोधतोय. त्यामुळे बिबट्याला एका ठिकाणी पकडण्यासाठी पिंजरा देखील लावण्याचे प्रयत्न सुरू झालेले होते, परंतु बिबट्या तिकडनं निसटला आणि दुसऱ्या बाजूला गेलाय. त्यामुळे आता या ठिकाणी पण आपण बघतोय की जे दुकानं आहेत ते दुकानं देखील बंद करण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत आणि बिबट्या या बाजूने जिथे इथे जाऊ शकतो हा संपूर्ण परिसर आता निर्मनुष्य केला जात आहे. कॅमेरामन मयूर बारगेजेसह मुकुल कुलकर्णी, ABP MAJHA, Nashik.
तेव्हा भरवस्तीमध्ये बिबट्या हा लपून बसलेला आहे. एका नागरिकावर देखील त्यांनी हल्ला केलेला होता. वनविभागाच्या अधिकाऱ्यावर देखील हल्ला केलेला होता, ज्यामध्ये वनविभागाचा अधिकारी हा लपलेला जखमी झाल्याचं समजतंय.
शोधायला काय काय अडचणी येऊ शकतात?
शोधायला म्हणजे अडचण काही नाही, आम्ही केव्हाच सांगू राहिले इकडे या, इकडे इकडे, कोणीच यायला तयार
संडास बाथरूम मागे सापडू शकतो. मागे मागेने बघितलं आम्ही आणि मागे एक भिंत आहे, तिथे बी जागा आहे, तिथं राहू शकतो.
अच्छा, संडास बाथरूम बंद केलेली का?
नाही. नाही, चालू आहे, बेकरी पण चालू आहे.
नाही, चालू आहे. आम्ही तिकडे मागे गेलोच नाही ना. बघ, आम्ही बघितलं ना, बघून घाबरून आम्ही डायरेक्ट बाहेर पडालो.
पण आता कोणी तिथे आहे का?
आता कोणीच नाही, आता कोणीच नाही. आता डायरेक्ट तुम्ही बघू शकता मागे आहे का नाही.
एकूण किती कर्मचारी आहेत?
4-5 जणी.
तेव्हा काही नागरिकांच्या आपण या प्रतिक्रिया पाहिलेल्या होत्या. वनविभागाकडून बिबट्याला पकडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. पोलीस देखील दाखल झालेले आहेत. या बिबट्यानं सध्या या परिसरामध्ये दहशत माजवलेली आहे. संपूर्ण रहिवासी भाग असल्यामुळे या बिबट्याला पकडण्याचं एक मोठं चॅलेंज वनविभागासमोर असणार आहे. वनविभाग सज्ज झालेला आहे, मात्र बिबट्या हा हाती लागत नाहीये. त्याला जेव्हा संधी मिळते त्यावेळेला तो पळून जातोय. त्यामुळे त्याचा नेमका ठिकाणा शोधण्यामध्ये वनविभागाला काहीशी अडचण देखील येते आहे. मात्र शर्थीचे प्रयत्न सध्या वनविभागाचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. नाशिकच्या महात्मा नगर परिसरामध्ये सध्या या बिबट्यानं धुमाकूळ घातलेला आहे आणि लोकवस्ती त्यासोबतच मानवी वस्ती असल्यामुळे स्वाभाविकच परिसरामध्ये एक दहशतीचं वातावरण देखील पसरलेलं आहे. हल्ल्यामध्ये 2 नागरिक जखमी झालेले आहेत. वनविभागाकडून शोध मोहीम राबवली जाते.
नाशिक आणि संपूर्ण आसपासचा जो परिसर आहे या परिसरामध्ये शेती देखील मोठ्या प्रमाणात असते. ऊसाची शेती असेल, द्राक्षाची शेती असेल, किंबहुना विविध पिकं देखील या शेतांमध्ये घेतली जातात आणि या परिसरामध्ये बिबट्यानं हल्ला केल्याचे अनेक ज्या बातम्या असतात त्या देखील सातत्यानं आम्ही दाखवत असतो. आणि अशातच काही वर्षांपूर्वी देखील या बिबट्यानं नाशिकमध्ये, नाशिक शहरामध्ये येऊन देखील धुमाकूळ घातलेला होता. काही नागरिकांवर देखील हल्ला केलेला होता आणि तशीच काहीशी घटना पुन्हा एकदा आज आपल्याला नाशिकच्या महात्मानगर परिसरामध्ये पाहायला मिळते. महात्मानगर परिसरामध्ये लोकवस्ती असलेल्या भागामध्ये हा बिबट्या आलेला होता. साधारणपणे 1 ते 2 तास होऊन गेलेले आहेत. या बिबट्याला पकडण्यासाठी सध्या वनविभागाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 2 नागरिक हे जखमी झालेले आहेत, तर वनविभागाचा अधिकारी देखील यामध्ये जखमी झाल्याचं समजतंय. वनविभागाकडून सध्या शोध मोहीम राबवली जाते. भर वस्तीमध्ये घरामध्ये हा बिबट्या लपून बसल्याचं सांगण्यात येत आहे आणि हा संपूर्ण परिसर आहे हा रिकामा करण्यात आलेला आहे. ही जी आजूबाजूची दुकानं आहेत ती देखील रिकामी करण्यात आलेली आहेत. एक परिसराला छावणीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. जाळी आणण्यात आलेली आहे, डार्ट आणण्यात आलेले आहेत आणि अर्थातच आता लक्ष एकच आहे ते म्हणजे या बिबट्याला पकडण्याचा. वन विभागाकडून या बिबट्याला पकडण्यासाठी सध्या शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. हा संपूर्ण जो परिसर आहे या परिसरात जे बघे जमलेले होते, ज्या नागरिकांनी गर्दी केलेली होती त्यांना देखील सध्या पोलीस असतील, वन विभाग असतील यांनी हटवलेलं आहे, बाजूला केलेलं आहे. हिंस्र प्राणी आहे बिबट्या. आणि आपल्याला याबद्दल आता प्रतिक्रिया देण्यासाठी देवयानी फरांदे आमदार आपल्यासोबत आहेत. देवयानीताई, खरं तर नाशिक आणि संपूर्ण परिसर या भागाला खरं तर बिबट्या नवीन नाही, मात्र हा बिबट्या जो आहे आता थेट मानवी वस्तीमध्ये येतोय. काय नक्की घडतंय सध्या या परिसरात, याबद्दल काही माहिती कळू शकली आहे?
एक दोन लोकांना त्याने जखमी देखील केलेला आहे. मी वन अधिकाऱ्यांशी बोलली, RFO स्वतः फील्डवरती आहे आणि थोडंसं पॅनिक सिच्युएशन असल्याकारणाने अजून तिकडचा वन विभागाचा फोर्स जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे. परंतु मी आपल्या माध्यमातून नागरिकांना विनंती करेल की जोपर्यंत बिबट्या पकडला जात नाहीये तोपर्यंत आपण आपल्या घरामध्ये सुरक्षित राहावे. प्रशासन त्यांचं काम करते आणि आपण त्यांना करून द्यावे.
मात्र देवयानीताई, तसं पाहायचं झालं तर गेल्या काही काळापासून आत्तापर्यंत जंगल परिसरामध्ये किंबहुना शेतांच्या परिसरामध्ये या बिबट्याचा वावर होता. मात्र नाशिक शहरामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये सातत्याने या बिबट्याचे हल्ले देखील वाढलेले पाहायला मिळत आहेत.
हो, निश्चित. गेल्या काही दिवसांपासून दर 15 दिवसांनी बिबट्या हा नाशिक शहरामध्ये शिरतोय आणि त्यामुळे मी वनविभागाकडे देखील मागणी करणार आहे की हे जे बिबट्या आपण पकडतो त्यांना पकडून त्यांना वाईल्ड लाईफ सँक्च्युरीजमध्ये त्यांना परत त्यांनी हे करायला पाहिजे, शिफ्ट करायला पाहिजे. तर त्यांच्या पुनर्वसनाच्या दृष्टिकोनातून काही करता येईल का ते देखील बघायला पाहिजे.
खरं तर मुख्यमंत्र्यांनी देखील बिबट्याच्या सगळ्या हल्ल्यांची दखल घेतलेली होती. वनमंत्र्यांनी देखील परवा सांगितलेलं होतं की बिबट्याला दिसता क्षणी गोळ्या घालून ठार करा, असं काही आत्ता या परिसरामध्ये घडू शकतं, तसे काही आदेश देण्यात आले?
नाही, अशा पद्धतीच्या आदेशांचं मला माहीत नाहीये, परंतु आता सगळाच फोर्स त्या ठिकाणी लावलेला आहे आणि ते काम करतात त्याला पकडण्यासाठी.
देवयानी, ते धन्यवाद आपल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. तेव्हा इथल्या स्थानिक आमदार होत्या देवयानी फरांदे, त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की या संपूर्ण परिसराला सध्या जाळी लावण्यात आलेली आहे, शर्थीचे प्रयत्न सध्या केले जात आहेत. याशिवाय या परिसरामध्ये आपण बघितलं तर काही भाग जो आहे तो रिकामा करण्यात आला होता, मात्र नागरिकांची, इथल्या लोकांची जी आहे ती गर्दी देखील वाढलेली आहे आणि अशातच हा जो हिंस्र प्राणी आहे तो हल्ला देखील करू शकतो. त्यामुळे नागरिकांना देखील आवाहन करण्यात आलेलं आहे की त्यांनी आपल्या घरातच थांबावं, दुकानातच थांबावं, बाहेर पडू नये असं आवाहन पोलीस असतील, वन विभाग असेल यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. गेल्या काही काळापासून किंबहुना आता जी देवयानी फरांदे यांनी माहिती दिलेली आहे त्यानुसार साधारणपणे दर 15 दिवसातून या बिबट्याचा वावर शहरी भागामध्ये वाढलेला पाहायला मिळतोय. सातत्यानं या बिबट्यानं मानवा वस्तीवर देखील हल्ले चढवलेले आहेत आणि आत्ता देखील पोलिसांकडून असतील, वन विभागाकडून असतील, याशिवाय रेस्क्यू टीम ज्यांना पाचारण करण्यात आलेलं आहे त्यांच्याकडून ज्या भागामध्ये हा बिबट्या लपलेला आहे त्याला जेरबंद करण्यासाठी ही आता जाळी लावण्यात येते. याशिवाय काहीसा गोंधळ जो आहे, काहीशी गडबड देखील जी आहे ती देखील सध्या पाहायला मिळते. बिबट्या एका घरामध्ये लपून बसल्याचं आपल्याला पाहायला मिळते. जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार नाशिकच्या महात्मा नगर परिसरामध्ये हा बिबट्या लपून बसलेला आहे. या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 2 नागरिक जे आहेत ते देखील जखमी झालेले आहेत. वन विभागाकडून, रेस्क्यू टीमकडून या बिबट्याला पकडण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. जाळी लावण्यात आलेली आहे आणि काहीसं भीतीचं, काहीसं बिबट्याच्या दहशतीचं वातावरण सध्या या परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. शेत असेल, जंगल असेल, नाशिक परिसराला एक निसर्गाचा मोठं वरदान देखील लाभलेलं आहे. या ठिकाणी अनेक वन्य प्राणी राहत असतात, मात्र गेल्या काही काळांमध्ये या बिबट्यांची संख्या ही लक्षणीयरित्या वाढलेली आहे. केवळ नाशिकच नाही तर पुणे असेल, नगरचा भाग असेल, या भागांमध्ये बिबट्यांची जी संख्या आहे ती वाढलेली आहे. गेल्या काही काळामध्ये आपण जर पाहिलं तर लहान मुलं असतील, शेतकरी असतील, या सगळ्यांवरच या बिबट्यांनी हल्ले चढवलेले होते, ज्यामध्ये काही नागरिकांचा मृत्यू देखील झालेला होता. काही ठिकाणी या बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यांच्या विरोधात नागरिकांनी आंदोलन देखील केलेलं होतं. याशिवाय या बिबट्यांचा ठोस बंदोबस्त करावा यासाठी रास्ता देखील करण्यात आलेला होता. या सगळ्यामध्ये खुद्द मुख्यमंत्र्यांनी देखील लक्ष घातलेलं आहे. तर दुसरीकडे वनमंत्र्यांनी देखील काल परवाकडेच बोलताना जर आपण बिबट्यांचा वेळीच बंदोबस्त केला नाही तर कुत्र्यांच्या प्रमाणे बिबट्याची संख्या वाढलेली दिसू शकते असं एक उद्विग्नतेतून वक्तव्य केलेलं होतं. याशिवाय जे बिबटे आहेत त्यांना देखील दिसताक्षणी गोळ्या घालून ठार करा असे आदेश देखील त्यांनी दिलेले होते. आणि त्यानंतर लागलीच आता नाशिकच्या या भरवस्तीमध्ये हा बिबट्या लपून बसलेला आहे. मंत्री गिरीश महाजन देखील सध्या या भागामध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नाशिकचा कुंभमेळा येतो आहे. या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर कालच भूमिपूजन विविध प्रकल्पांचं शुभारंभ झालेला होता. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांची याशिवाय अनेक मंत्र्यांची देखील उपस्थिती पाहायला मिळालेली होती. आणि दुसऱ्या दिवशी आता नाशिकमधली जी घटना येते ती म्हणजे नाशिकच्या या महात्मानगर परिसरामध्ये बिबट्यानं घातलेला हा धुमाकूळ. सध्या वनविभागाकडून बिबट्याला पकडण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. दोन नागरिक यामध्ये जखमी झालेले आहेत, तर एक वनविभागाचा अधिकारी आहे जो कर्मचारी आहे तो देखील या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जखमी झालेला आहे. बिबट्या नक्की कुठे लपून बसलेला आहे याबद्दल ठोस कळत नाहीये, नेमका तो हाती लागत नाहीये. त्यामुळे एक मोठं चॅलेंज, एक मोठं आव्हान सध्या वनविभागाच्या पुढे उभं टाकलंय. दोन दृश्य आपण आपल्या टीव्ही स्क्रीनवरची पाहतोय. एक CCTV मध्ये जो बिबट्या आहे ज्याला पकडण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत तो बिबट्या आपल्याला दिसतो आहे, तर दुसरीकडे वनविभागाचे अधिकारी असतील, पोलीस असतील, रेस्क्यू टीम असेल, हे सगळेच जण सध्या या बिबट्याला पकडण्यासाठी प्रयत्न करतायत. काही स्थानिकांची देखील मदत घेतली जाते, तर काही आजूबाजूला जे नागरिक राहतात त्यांची देखील गर्दी या भागामध्ये सध्या झालेली आहे. रेस्क्यू टीम मधला जो कर्मचारी आहे त्याच्यावर हल्ला केल्याचं पाहायला मिळतंय. जखमी झालेला हा माणूस आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे हा बिबट्या याच भागामध्ये आहे हे पुन्हा एकदा कन्फर्म झालंय. तेव्हा मंत्री गिरीश महाजन हे सुद्धा या बिबट्याला ज्या ठिकाणी रेस्क्यू करण्यात येते त्या ठिकाणी थांबलेले आहेत. एक वनविभागाचा जो कर्मचारी आहे, रेस्क्यू टीम मधला जो कर्मचारी आहे त्याच्यावर देखील या बिबट्यानं हल्ला चढवल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे स्वाभाविकच आपण कॅमेऱ्यामध्ये देखील पाहतोय की या ठिकाणी बघ्यांची किती मोठी गर्दी झालेली आहे. हा हिंस्र प्राणी आहे, कुठलाही शांत प्राणी नाही. त्यामुळे स्वाभाविकच नागरिकांना देखील लोकप्रतिनिधी असतील, पोलीस असतील, हे सातत्यानं आवाहन करतायत की इथली गर्दी कमी करा. आणि आपण पाहतोय की हा जो वनविभागाचा अधिकारी आहे त्याच्यावर देखील या बिबट्यानं हल्ला चढवलेला आहे. हा वनविभागाचा अधिकारी या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जखमी झाला आहे.
आपल्या याबद्दलचे अधिकचे अपडेट येतोय. मुकुल आपल्यासोबत आहे. मुकुल, दृश्य तर स्पष्टपणे दिसत आहेत, वन विभागाचा अधिकारी एक जखमी झाल्याचं समजतंय आणि मंत्री गिरीश महाजन देखील या ठिकाणी पोहोचलेत.
बरोबर आहे, आपण नुकत्याच बिबट्याने हल्ला केलेला आहे गुरुकुल सोसायटी.
नुकत्याच बिबट्याने हल्ला केलेला आहे. गुरुकुल सोसायटी आहे, या गुरुकुल सोसायटीमधील तारामंगल ब क्रमांकाची इमारत होती. या इमारतीच्या आतमध्ये बिबट्या लपला होता याची माहिती नागरिकांना इथे कळाली होती. वन विभागाचे कर्मचारी इथे दाखल झालेले होते आणि हेच रेस्क्यू ऑपरेशन करत असताना वन विभागाचे एक कर्मचारी होते, त्यांच्यावर बिबट्याने जोरदार हल्ला केलेला आहे. आपण बघतोय की त्यांच्या चेहऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये दुखापत झालेली आहे, रक्तबंबाळ असं ते झालेले आहेत आणि त्यांना जखमी अवस्थेमध्येच इथून पुढच्या उपचारासाठी नेण्यात आलेला आहे. बघ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आलेली आहे आणि या बघ्यांच्या गर्दीमुळेच रेस्क्यू ऑपरेशन करण्यामध्ये अनेक अडथळे येत आहेत. आपण बघतोय की अशाच पद्धतीने वरच्या बाजूला काही नागरिक आहेत, त्यांनी जाळी लावून धरलेली आहे आणि खालच्या बाजूला देखील नागरिकांनी जाळी लावून हा पूर्ण परिसर बंद केलेला आहे. याच ठिकाणी हा जो बिबट्या होता हा पकडण्यात जेरबंद करण्यामध्ये यश येणार होतं, मात्र त्याच वेळेमध्ये या बिबट्याने वन विभागाच्या कर्मचाऱ्यावर मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला केलेला आहे आणि आता अजून इथली गर्दी वाढत आहेत, लहान लहान मुलं इथे येत आहेत आणि त्यामुळे रेस्क्यू ऑपरेशन करण्यामध्ये अडचणी येत आहेत आणि त्यासाठी आता पोलीस फोर्स बोलवून हे संपूर्ण रेस्क्यू ऑपरेशन राबवलं जात आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा अडथळा जे नागरिक आहेत, जे नागरिकांची इथे गर्दी होते ती गर्दी पांगवणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
मुकुल, वन विभागाकडून कशा पद्धतीनं तयारी करण्यात आलेली आहे? डाट आणण्यात आलेले आहेत, जाळी आणण्यात आली, आणखी काय काय तयारी आपल्याला वन विभागाची रेस्क्यू टीमची पाहायला मिळते?
रेस्क्यू टीम इथे दाखल झालेली आहे. त्यांनी जाळी देखील आणलेली आहे आणि त्याचबरोबर पिंजरे देखील आणलेले आहेत. आता धोका हा आहे की जर अंधार झाला तर बिबट्याचा ठाव ठिकाणा घेण्यामध्ये अडचणी येतील, त्यामुळे आता सर्च लाईट देखील आणले जात आहेत आणि बिबट्या आत्ताच उजेड असतानाच त्याला जेरबंद करावं यासाठीचे प्रयत्न केले जात आहेत. मात्र हे प्रयत्न सुरू असतानाच अशा पद्धतीने बिबट्याने हल्ला केला आणि एक कर्मचारी जखमी झालेला आहे. निश्चितच एखाद्या कर्मचाऱ्यावर ज्यावेळेस हल्ला होतो बाकीच्यांचा जो आत्मविश्वास आहे तो काही प्रमाणामध्ये कमी होत असतो.
नक्कीच मुकुल, तुला थोडंसं थांबवते, तू राहाच आपल्यासोबत.
म्हणूनच.
आपल्यासोबत स्थानिक आमदार सीमा हिरे देखील आहेत. सीमाताई, सातत्यानं साधारणपणे 15 दिवसांमध्ये एकदा नाशिकच्या या शहरी भागामध्ये बिबट्याचे हल्ले वाढलेले आहेत. काय आपलं निरीक्षण नोंदवाल आणि आत्ता जे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे, जे सर्च ऑपरेशन सुरू आहे, याबाबत आपल्याकडे काय माहिती आहे?
आज महात्मा नगर येथील वनविहार कॉलनीमध्ये बिबट्याने घरात शिरलेला होता आणि एका कर्मचाऱ्यावर हल्ला देखील केला. मागच्या काही दिवसांमध्ये वडनेर दुमाला परिसरात एक लहान मुलाला सुद्धा त्यांनी हल्ला करून जखमी केलं आणि त्याला गतप्राण केलं. अशा पद्धतीने एवढ्यात नाशिकमध्ये बिबट्यांचे हल्ले मोठ्या प्रमाणात वाढले आणि आता कर्मचाऱ्यांवर हल्ला झाल्यानंतर आमचं असं सांगणं आहे की त्यांना सुरक्षिततेच्या दृष्टीने काही उपाययोजना आखणं गरजेचं आहे, कारण अशा गोष्टी कर्मचाऱ्यांना तर जावंच लागणार. त्यांना जिथे जिथे बिबट्या आढळतात तिथे त्यांना लोकांना सुरक्षित ठेवण्याकरता, त्यांना पकडण्याकरता त्यांना जावंच लागतं. त्यामुळे त्यांनी देखील उपाययोजना केल्या पाहिजे आणि बिबट्यांना पकडताना त्यांनी देखील सावध असलं पाहिजे असं मला वाटतं. आणि जे काय वन अधिकारी आहेत एवढ्यात नाशिकमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सापडतायत, तर ते सुद्धा काळजी घेतली पाहिजे.
सीमाताई, धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेबद्दल. आणि आपण पुन्हा एकदा मुकुलकडे जाऊयात. मुकुल, आत्ता हा जो बिबट्या होता हा जाळीमध्ये आला, त्यानं पुन्हा एकदा हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि परत गेल्याचं समजतंय.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.